स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका बहुतेक ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून लढवण्याच्या बाबतीतला निर्णय हा तिन्ही नेत्यांमध्ये बसून घेण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी एखाद्या वेळेला कोणाचं पटणार नाही तिथं स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून योग्य तो निर्णय होईल असं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी देखील माझा प्रयत्न राहणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं असं धोरण करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला कशी निवडणूक लढवता येईल, जेणेकरून राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्या सरकारला पोषक असं स्थानिक स्वराज संस्थांमध्ये लोक निवडून येतील आणि त्याचा फायदा हा प्रशासनाच्या माध्यमातून किंवा स्थानिक स्वराज संस्थांच्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला एक चांगली फ्रंट ही निर्माण होऊ शकते. पण स्थानिक निवडणुका ह्या वेगळ्या प्रश्नावर लढल्या जातात. विशिष्ट प्रश्न असतात, जे प्रश्न हे स्थानिक पातळीवरच्या प्रश्नांवर अनेक लोक आपलं मतदान करत असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होत असताना लोकांची जी भूमिका असते तीच भूमिका लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीला नसते. त्यामुळे स्थानिक पातळीवर कटुता न येता आपल्याला कसं समीकरण जमवता येईल, जुळवता येईल याच्यासाठी देखील मी निश्चित प्रयत्नशील राहील.